हिंदवी स्वराज्य संस्थापक, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना घडवणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतिबा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, आमचे मार्गदर्शक सन्माननीय संजयजी मशिलकर साहेब, ज्यांना स्वर्गीय बाळासाहेबांच्या आणि स्वर्गीय मासाहेबांच्या सहवासात काम करण्याचं भाग्य लाभलं, ते आमच्या मार्गदर्शिका ज्येष्ठ नेत्या आदरणीय मीनाताई कांबळे, शिवसेनेच्या फायर ब्रँड प्रवक्त्या, मुंबई महापालिकेच्या नगरसेविका माझ्या मार्गदर्शिका शीतलताई म्हात्रे, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व सन्माननीय मान्यवर आणि समोर उपस्थित असलेल्या महाराष्ट्रातल्या माझ्या मायबापांनो, आज एका सर्वसामान्य गरीब कुटुंबातली मुलगी जिला राजकारणाचा कुठला वारसा नाही, जिचा बाप कुठला आमदार नाही, खासदार नाही, जिच्या बापानं कधी हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम केलं, जिच्या आईनं कधी चादरीच्या कारखान्यात काम केलं, त्या गोरगरिबाच्या मुलीच्या डोक्यावरती पाठीवरती मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उभे राहतात आणि ती शिवसेनेची प्रवक्ता बनून तुमच्या समोर उभी राहते. ही एकनाथजी शिंदे साहेबांची पुण्याई आहे. आणि आज गोरगरिबांचा मसीहा असणाऱ्या, अनाथांचा नाथ असणाऱ्या, महाराष्ट्रातल्या मायभगिनींचा भाऊ असणाऱ्या एकनाथजी शिंदे साहेबांच्या कार्याचा, विचाराचा वसा आणि वारसा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी उभी आहे. आज सर्वप्रथम आज 6 जानेवारी, आज ममता दिन. तमाम शिवसैनिकांना आपल्या उदराशी कवटाळणाऱ्या, हृदयाशी कवटाळणाऱ्या मासाहेब मीनाताई ठाकरेंना आज मला विनम्र अभिवादन करायचंय आणि त्या मातृत्वाला, त्या मातृशक्तीला सन्मान करून, मुजरा करून आज शिवसेनेच्या शिवसंकल्प अभियानाचा नारळ सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे शिरूरच्या पावन भूमीमध्ये फोडणार आहेत. शिरूरच का, शिरूरच का निवडलं?
अरे 65 किलोची तलवार चालवतात त्यांचं नाव येसाजी. 2000 जणांशी खिंड लढवतात त्यांचं नाव. महाराष्ट्राचा इतिहास आठवा. या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये 350 वर्षांची गुलामी, तो गुलामीचा अंधार भेदणारा स्वराज्य सूर्य जन्माला आला तो याच तालुक्यातल्या शिवनेरी किल्ल्यावरती, ज्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. विजेसारखी तलवार चालवून गेले, मुठभर मावळ्यांना घेऊन लाखो सैतानांना नडून गेले. अरे आपल्या वागणखानं अफजल्याचा कोथळा काढून गेले आणि स्वर्गात गेल्यावर देवांनीही ज्यांना मुजरा करावा असे शिवबा माझ्या या महाराष्ट्रात होऊन गेले. त्या शिवबांचा जन्म शिवनेरीवरती झाला म्हणून शिवसंकल्प यात्रा ही शिरूर मधून सुरू होतीये. हिंदवी स्वराज्याचे धाकले धनी, ज्यांचे डोळे काढले पण नजर झुकली नाही, ज्यांच्या अंगावरती कातडी सोलून काढली पण ज्यांनी गुडघे टेकवले नाहीत, असे छत्रपती संभाजी महाराज, त्यांची समाधी वढू बुद्रुक, त्यांची बलिदान भूमी याच तालुक्यामध्ये. की अंगार होता स्वराज्याचा, शृंगार होता संस्काराचा आणि मृत्यूही नतमस्तक व्हावा असा पुत्र होता माझ्या शिवबाचा. त्या शिवबाच्या छाव्याला मुजरा करावा म्हणून शिवसंकल्प यात्रा ही शिरूर मधून सुरू होतीये. आज 6 जानेवारी पत्रकार दिन. आमचा आवाज माध्यमांच्या माध्यमातून, मग ती मुद्रित माध्यमं असोत किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमं असोत, त्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम करणाऱ्या सगळ्या पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देते. म्हणतात की खींचो न कमान को न तलवार निकालो, खींचो न कमान को न तलवार निकालो, जब तोफ मुकाबिल हो तो अखबार निकालो. तो वारसा चालवणाऱ्या सर्व पत्रकार बांधवांनाही पत्रकार दिनाच्या शुभेच्छा. आज तुमच्या समोर उभी आहे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या कार्याचा वारसा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या मातीमध्ये काही प्रश्न उपस्थित करण्यासाठी. 1.5 वर्षापूर्वी या मातीमधून एक विद्रोह जन्माला आला, एक क्रांती जन्माला आली, जी क्रांती सत्तेसाठी नव्हती. माझ्या मायबापांनो, फेसबुक लाईव्ह वरती बसून कोविड काळात ज्यांनी आपल्याला अनाथ सोडलं होतं आणि माझं कुटुंब माझी जबाबदारी म्हणत स्वतः वर्षा बंगल्यावरती आरामात नांदणाऱ्या त्या मुख्यमंत्री जे उद्धवजी वाकरे, ज्यांनी कधी जनतेशी नाळ जोडलीच नाही, तुमच्या सगळ्यांच्या हितासाठी जनतेच्या कल्याणाचा वारसा चालवण्यासाठी ते बंड होतं. लक्षात ठेवा की बगावत करने के लिए कलेजा चाहिए, बगावत करने के लिए कलेजा चाहिए, हुजरेगिरी करने के लिए तो सिर्फ जीभ काफी होती है. और इतिहास बगावत करने वालों का लिखा जाता है, तलवे चाटने वालों का नहीं लिखा जाता. आणि तो विद्रोह, ती क्रांती सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केली. मला सांगा की जर ही क्रांती ही खोक्यांच्यासाठी असली असती तर निवडणूक आयोगाच्या मध्ये पक्षाच्या नावावरती असलेले 50 कोटी रुपये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी काय करावं? उद्धवजी वाकरेंनी आणि त्यांच्या सुपुत्रानं त्यांना बाळासाहेबांचा वारसा हा फक्त संपत्तीपुरता पाहिजे म्हणून 50 कोटी मागितले आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं की आम्हाला बाळासाहेबांचे विचार अनमोल आहेत, अशा पैशांच्याकडे मी ढुंकून सुद्धा बघणार नाही. एका सेकंदाचा विचार न करता 50 कोटी पक्षाच्या नावावरचे उद्धवजींना, आदित्यजींना देऊन टाकले. आत्ता सांगा, खोक्यासाठीचं राजकारण हे त्यांचं का शिंदे साहेबांचं? जे अडीच वर्षामध्ये अडीच दिवस मंत्रालयामध्ये गेले ते कुठे? आणि या 1.5 वर्षामध्ये रात्री अडीच अडीच तीन तीन वाजेपर्यंत हाताला सलाईन जरी लावली तरी सलाईन काढल्यानंतर थरथरत्या हातानं मुख्यमंत्री सहायता निधीवरती सही करणारे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब कुठे? आज 70% जास्त माझ्या माय भगिनी इथे उपस्थित आहेत. याचा मला प्रचंड अभिमान आणि आनंद वाटतोय, कारण या महिला भगिनींच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहण्याचं काम एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. अतिशय महत्वाचा निर्णय जो म्हणजे एसटी भाड्यामध्ये 50% माफीचा, आणि त्याच्यामुळे माझ्या महिला भगिनी स्वतंत्र झाल्या. माहेरी असेल, लग्नाला असेल, तीर्थयात्रेला असेल, मैत्रिणीकडे असेल, त्या जाऊ लागल्या आणि त्याचबरोबर त्यांची बचत होऊ लागली. अरे महिन्याच्या खर्चामध्ये 5 रुपये वाचावं म्हणून सुद्धा पोटाला चिमटा देणारी माझी बहीण जेव्हा एसटीच्या भाड्यामध्ये 50% वाचू लागले, 100च्या ऐवजी 50 रुपये देऊ लागले, त्यावेळेला त्या माई भगिनीला वाटू लागलं की सख्खा भाऊ सुद्धा वर्षातनं दोनदाच ओवाळणी देतो, रक्षाबंधनला आणि भाऊबीजेला. ते सुद्धा कधी मनगटावर राखी बांधावी लागते, कधी ओवाळावं लागतं. माऊल्यांनो, आपण कधी शिंदे साहेबांच्या मनगटावर राखी नाही बांधली, भाऊबीजेला ओवाळलंही नाही, परंतु प्रत्येक वेळेला एसटी मध्ये प्रवास करताना हा आपला भाऊ 50% माफीची भाऊबीज तुम्हाला घालतो. त्या भावासाठी आज तुम्ही सगळेजण इथे एकत्र आलात.
या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेली लेक ही मासाहेब जिजाऊंची अंश आहे, पण तरी सुद्धा आता कधी हुंड्यासाठी कधी कशासाठी स्त्री भ्रूण हत्या केली जाते. मासाहेब जिजाऊ आणि मासाहेब मीनाताई ठाकरेंचा वंश वाचावा, अंश वाचावा यासाठी महाराष्ट्रात जन्माला येणाऱ्या प्रत्येक लेकीला लखपती करण्याचं काम हे सन्माननीय शिंदे साहेबांनी लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून केलेलं आहे. अंगणवाडी सेविकांच्या बाबतीत तर अनेक वेळेला सहानुभूतीपूर्वक निर्णय घेतले, पण आज ज्या आमच्या सुसू अक्का, आमच्या सुसूताई अंगणवाडी सेविकांच्या प्रश्नावरती मगरीचे अश्रू ढाळतायत, सुप्रियाताई सुळे, मला या मंचावरून तुम्हाला थेट प्रश्न विचारायचा आहे की अहो, या माझ्या काबाड कष्ट करणाऱ्या बचत गटामध्ये जाणाऱ्या महिला भगिनी, त्यांच्यासाठी आता आम्ही बचत गटाचं रूपांतर शक्ती गटामध्ये करणार आहोत, घरेलू कामगारांच्यासाठी योजना आणणार आहोत. जेव्हा तुमचं शासन होतं तेव्हा मात्र तुम्ही काय करत होतात? अहो, तुमच्या शेतीमध्ये एका एकरामध्ये 100 कोटींची वांगी पिकत होती. मग तोच फॉर्म्युला जरा तुम्ही आमच्यासमोर बसलेल्या प्रत्येक भगिनीला शिकवा की वांगी पिकवून करोडपती कसं व्हायचं, मग आम्ही पण सगळ्याच जणी करोडपती होऊ ना. स्वतः काहीच नाही करायचं आणि दुसऱ्यांच्या वरती टीका करायची. आज या मतदारसंघामध्ये काय झालं? शिरूर पासून सुरुवात कशाला? 5 वर्षाच्या पूर्वी एक जण वाघाचं कातड पांघरून या मतदारसंघामध्ये आला. लोकांनी त्या वाघाच्या मेकअपला बघून तो वाघ आहे असं समजलं, त्यांना भरभरून मतदान दिलं. 5 वर्ष तो माणूस गायब होता. आज 5 वर्षानंतर आम्हाला कळतंय की वाघाचं कातडं पांघरलेलं ते वाघ नव्हते, तर ते कोल्हे होते. ते कोल्हे कुईच करू लागले. आज या मंचावरून मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं मालिका काढून, सिनेमे काढून, नाटकांमध्ये अभिनय करून तुम्ही तुमची भाकरी कमवता. छत्रपतींच्या अभिनयाच्या नावावरती तुम्हाला तुमची भाकरी मिळते, तुमचं घर चालतं. आणि आज हिंदवी स्वराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा अभिनय करत करत जे खासदार झाले ते हिंदुत्वाच्या विरोधात उभे राहिले. त्यांना छत्रपतींची भूमिका सोडा, पण शिवछत्रपतींचं नाव सुद्धा घेण्याचा अधिकार नाही. हिंदवी स्वराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज ज्यांनी बलिदान दिलं, छत्रपती संभाजी महाराजांना बेड्या घालून जेव्हा औरंगजेबाच्या दरबारामध्ये आणलं गेलं तेव्हा रक्तानं न्हालेले छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाच्या समोर उभारतात, तेव्हा असंख्य जखमा असलेल्या छाव्याला बघून औरंगजेब तख्तावरनं उभा राहतो, तख्त सोडून उभा राहतो. मृत्यू समोर असताना सुद्धा संभाजी महाराज कवी कलशांना म्हणतात की क्यों कविराज सुनाओगे कुछ?
कविता इस प्रसंग पर मृत्यूला सुद्धा पाहून न घाबरता कविता सादर करायला सांगतात. तेव्हा कवी कलश म्हणतात, यवन रावण की सभा शंभू बंधो बजरंग, यवन रावण की सभा शंभू बंधो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेलो रणरंग, जो रवि छवि देखत ही खद्योत होई बदरंग, तव तव ते तेज तप निहार कर तख्त त्यजे औरंग. या हिंदुस्थानचा पातशाह असणाऱ्या औरंगजेबाला सुद्धा स्वतःच्या डोक्यावरचा किमोश आणि त्याचं तख्त सोडून उभं राहावं ही ताकद ज्या छत्रपती संभाजी महाराजांच्या मध्ये होती, त्यांचं नाव औरंगाबादचं नामांतर छत्रपती संभाजीनगर करण्याची हिंमत ही मर्द मावळ्या असणाऱ्या एकनाथजी शिंदे साहेबांनी दाखवलेली आहे. पण ज्या मोठे साहेबांच्या छत्रछायाखाली आपले नटसम्राट, ऍक्टिंग सम्राट राजकारण करतात, त्यांनी तर एका सभेमध्ये सांगितलं की मी औरंगाबादच म्हणणार, मी संभाजीनगर म्हणणार नाही. मग मला आज कोल्हेंना प्रश्न विचारायचा आहे की ज्या छत्रपती संभाजी महाराजांचा अभिनय करून तुम्ही तुमची राजकीय आणि सामाजिक पोळी भाजून घेतली, आज त्यांचं नाव घेत नाही म्हणणाऱ्या पवार साहेबांच्या सोबत तुम्ही राजकारण करताय, तुम्हाला संभाजी राजांचं नाव घेण्याचा अधिकार नाहीये. जितेंद्र आव्हाड, ज्यांना मी मुंब्र्याचा कोबरा म्हणते, संपूर्ण भारत हा रामजन्मभूमीच्या उत्साहामध्ये दंग आहे आणि त्याच वेळेला आव्हाडांनी एक वेगळाच वाद उकरून काढला की प्रभू श्रीराम शाकाहारी का होते का मांसाहारी होते. त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी बोलताना सांगितलं की मी खेद व्यक्त करतो, माफी मागत नाही. आव्हाड, तुमचा इतिहासाचा अभ्यास खूप झाला, थोडासा व्याकरणाचा अभ्यास करा. जर एखाद्या गोष्टीचा आपल्याला पश्चाताप होत असेल तर आपण माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. खेद व्यक्त करणं म्हणजे दुःख व्यक्त करणं. प्रभू श्रीरामाच्या बद्दल वाईट साईड बोलून तुम्ही आमचं मन दुखावता आणि परत खेद व्यक्त करता. जोपर्यंत आव्हाड माफी मागणार नाहीत तोपर्यंत महाराष्ट्राची जनता आव्हाडांना आव्हाड नाही म्हणणार, आता आव्हाड म्हणणार. ही महाराष्ट्राची जनता प्रभू श्रीरामांच्या वरती प्रेम करणारी आहे आणि छत्रपती शिवरायांच्या वरती प्रेम करणारी आहे. आणि काल आम्ही बघितलं की या भूमीचे खासदार ज्यांना लाईट, कॅमेरा आणि ऍक्शन शिवाय दुसरं काही करताच येत नाही, त्यांना काम करायचं असेल तर लाईट, कॅमेरा, ऍक्शन म्हणावं लागतं. आणि त्यामुळे कदाचित ते गोरगरिबांच्या झोपडीमध्ये जात नाहीत, कारण तिथं लाईटही नसतो, कॅमेराही नसतं. कोल्हेजी, आपण ऍक्शन खूप केली, पण जनतेशी कम्युनिकेशनच्या बाबतीत प्रचंड कमी पडलात. अहो, ऍक्टिंग करणं सोपं असतं, रडण्यासाठी सुद्धा डोळ्यात ग्लिसरीन घालता येतं, पण नेता तोच असतो ज्याला जनतेच्या वेदना पाहून स्वतःच्या डोळ्यामध्ये दुःख येतं, काळजात दुःख येतं, डोळ्यात अश्रू येतात. ते एकनाथजी शिंदे साहेब आणि शिवाजीरावजी दादा आढळराव पाटील साहेबांच्याकडे आपल्याला बघून शिकावं लागेल. नुसतंच डायलॉगबाजी करत काहीही होत नसतं. आणि त्यामुळेच लक्षात ठेवायचंय की काल ज्या जितेंद्र आव्हाडांनी प्रभू श्रीरामांचा अपमान केला त्यांची मुलाखत या भूमीचे नटसम्राट खासदार अमोलजी कोल्हेंनी घेतली. प्रभू श्रीरामांचा अपमान होत असताना मोठे साहेब समोर बसलेले होते पवार साहेब, सुप्रियाताई त्याच्यावर काहीच बोलत नाहीत. अमोलजी कोल्हे त्यांची मुलाखत घेतात, परत म्हणतात की आव्हाड साहेब हे खूप कलरफुल व्यक्तिमत्व आहेत. मग अमोलजी कोल्हे, तुम्हाला प्रभू श्रीरामांचा अपमान चालतो हे आम्ही समजायचं का? आज या मंचावरून मला त्या सगळ्यांना सांगायचंय की शिरूर ही वाघांची भूमी आहे, शिरूर ही लचके तोडणाऱ्या लांडगे कोल्ह्यांची भूमी नाही. आणि हे येणाऱ्या निवडणुकीच्या मध्ये शिरूरची जनता दाखवून देणार आहे. शिवसंकल्प यात्रेचा शुभारंभ आम्ही शिरूरमधून करतोय, कारण शिरूर हे शिवसेनेचं शीर सुद्धा आहे आणि ऊर सुद्धा आहे. मागच्या निवडणुकीच्या मध्ये आपल्याच माणसाला गद्दारी करून दुसरीकडे पाठवून ज्यांनी आपल्याच माणसाच्या उरावरती घाव केला त्यांच्या उरावरती बसून पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा शिरूरवरती फडकवायचा आहे. म्हणून या शिवसंकल्प यात्रेची सुरुवात आपण इथून करणार आहोत. आज मला या मंचावरून प्रश्न विचारायचा आहे की मासाहेब मीनाताई ठाकरेंच्या स्मृतींना, त्यांच्या विचारांना, कार्यांना आज आपण अभिवादन करतोय. पण उद्धवजी, ज्यांना मी वाकरे म्हणते, कारण बाळासाहेबांच्या पाठीचा कणा ताठ होता, पण उद्धवजी मात्र सगळ्यांच्या पुढे वाकतायत. मला आज एका प्रश्नाचं उत्तर द्या. बीडच्या जिल्हा प्रमुखपदी तुम्ही कुणाची नियुक्ती केली? रत्नाकर शिंदे. ज्या रत्नाकर शिंदेला 10-12 वर्षाच्या मुलींना कुंटणखान्यामध्ये वेश्या व्यवसाय करण्याचा आरोप होता, त्याची जर तुम्ही जिल्हा प्रमुख पदावरती नियुक्ती करत असाल, हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. माझ्या राजानं कायम बायका वाचवल्या, कधी बायका नाचवल्या नाहीत. आणि बायकांना बोर्डावरती नाचवून जो स्वतःच्या पोटाची खळगी भरतो, जो 10-12 वर्षाच्या मुलींना कुंटणखानाच्या व्यवसायामध्ये लोटतो, ज्याच्यावरती पॉस्कोचा गुन्हा दाखल आहे आणि पॉस्कोमध्ये जामिनावरती बाहेर आल्यानंतर जर तुम्ही त्या रत्नाकर शिंदेला जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती करणार असाल, तर आज मासाहेब मीनाताई ठाकरेंच्या आत्म्याला किती वेदना होणार असतील.
हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की मला एक दिवसाचा पंतप्रधान करा, मी दोनच गोष्टी करेन, 370 कलम हटवेन आणि राम मंदिर करून दाखवेन. राम मंदिराचं स्वप्न साकार होतंय, 370 कलम मोदीजींनी हटवलंय, पण प्रभू श्रीरामाला विरोध करणाऱ्या जितेंद्र आव्हाड बरोबर उद्धवजी आपण युती करताय. जर खरंच तुम्हाला हिंदुत्वाचा अभिमान असेल, जर खरंच तुम्हाला प्रभू श्रीरामांचा आदर असेल, जर खरंच तुम्ही हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं रक्त असाल तर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती sharad pawar आणि जितेंद्र आव्हाडांसारख्या हिंदुत्व विरोधी लोकांच्या सोबतची युती तोडून दाखवा, मग आम्ही तुम्हाला मानू, असं जाहीर आव्हान मला या माध्यमातून त्यांना द्यायचं आहे. आणि आज सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण एकत्र येतोय. आदरणीय शिवाजीरावजी दादा आढळराव पाटील ज्यांनी अत्यंत संघर्षामधून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली, पण गरिबीचं रडगाणं न गाता कायम गरिबाच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचा त्यांनी संकल्प केला. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारकसाठी 397 कोटी रुपये असतील, मंचर नगरपंचायतीची निर्मिती असेल, खेड पंचायत समिती प्रशासकीय इमारत त्यासाठी 13.90 कोटी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त किल्ले शिवनेरीवरती पहिल्यांदाच आयोजित केलेला 5 दिवसांचा महादुर्ग उत्सव असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान शिवनेरी किल्ल्यावरती होणारी शिवसृष्टी असेल, Pune Nashik semi high speed railway राज्य सरकारचा ग्रीन सिग्नल त्याला मिळालेला आहे. पुणे नाशिक हायवेवरील खेडघाट, नारायणगाव, मंचर, राजगुरुनगर या बायपासची कामं पूर्णत्वाकडे चाललीत, त्याच्यासाठी राज्य सरकारनं 500 कोटी रुपये दिलेत. बैलगाडा मालक, शेतकरी या सगळ्यांचे प्रश्न युती शासनाच्या भक्कम पाठबळावरती सोडवले गेले. या सगळ्या कामांच्या माध्यमातून या भूमीचा विकास करण्यासाठी सन्माननीय शिवाजीरावजी दादा आढळरावजी पाटील हे यासाठी कटिबद्ध आहेत. आणि त्यामुळं आपण सर्वांनी पुन्हा एकदा या ठिकाणी ठणकावून सांगायचं आहे की छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा संकल्प साकार करण्यासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार करण्यासाठी, जो नेता स्वतःसाठी नाही तर जनतेसाठी झटतो, 2.5 वर्षामध्ये 2.5 कोटी रुपयांचा मुख्यमंत्री सहायता निधी आणि 15 महिन्यामध्ये 150 कोटींचा वैद्यकीय सहायता निधी, अगदी सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी सुद्धा अर्ध्या रात्री हाक मारली तरी हाकेला ओत धावून जाणारे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी शिवसेनेच्या सोबत आपल्याला उभं राहायचंय. आणि त्यासाठीच घोषणा देऊयात, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.
माझ्या महिला भगिनींना सांगायचं, 70% जास्त तुमची संख्या आहे. तुम्ही जिजाऊ सावित्रीच्या लेकी आहात. त्यामुळे आता फक्त महिलांचा आवाज या महिला दाखवून देतील की आम्ही आमच्या भावाच्या एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीशी आहोत. त्यामुळे या शिवनेरीवरती मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवबाला जन्म दिलाय. ज्या पुरुषाला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्या पुरुषाला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. ज्या पुरुषाला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्या पुरुषाला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला. त्या मुक्ताईच्या, जिजाऊच्या, सावित्रीच्या वंशज रणरागिणी तुम्ही. तुमचा आवाज त्या शिवनेरीवरती जिजाऊच्या आत्म्यापर्यंत आणि शिवरायांच्या काळजापर्यंत पोहोचू द्या. महिलांचा आवाज अपेक्षित आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. एकनाथजी शिंदे साहेब आप आगे बढ़ो, एकनाथजी शिंदे साहेब आप आगे बढ़ो. आणि हाच आवाज बुलंद करण्यासाठी आपल्याला सगळ्यांनाच आजपासून कामाला लागायचंय. आणि या शिवसंकल्प अभियानाच्या सुरुवातीला आलेल्या तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
धन्यवाद ताई.